मारकडवाडी गावचे पेशाने शिक्षक असलेले आणि नेहमीच सामाजिक क्षेत्रात अग्रेसर भूमिका घेणारे मारुती मारकड सर यांच्या मातोश्रींचे दोन्ही फुफ्फुस निकामी होऊन ऑक्सिजन पंपिंग होऊ न शकल्याने मेंदूला होणारा ऑक्सिजन पुरवठा खंडित झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. म्हणून तिसऱ्याच्या दिवशी मारुती मारकड सर यांनी निसर्गात विनामूल्य ऑक्सिजन देणाऱ्या पाच स्मृती मातृवृक्षांचे रोपण करून त्यांचे संगोपन करण्याचा आणि त्याद्वारे आईला आगळीवेगळी श्रद्धांजली अर्पण करून आपल्या समाजात एक आगळावेगळा संकल्प केला आहे. मारकडवाडी येथील सोमेश्वर मंदिर परिसरामध्ये या स्मृती मातृवृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मारकड सरांच्या दोन्ही कन्या, सरपंच पैलवान रणजित मारकड, प्रगतशील बागायतदार शंकरबापू पाटील, दत्तूभाऊ दडस, विजय वाघमोडे, वैभव वाघमोडे, आनंदा मारकड, अनंता बापू वाघमोडे, नानासाहेब मारकड सर, मोहन आबा मारकड, राजाभाऊ मारकड, पत्रकार सचिन रणदिवे, बाळासाहेब मारकड, प्रताप मारकड, दत्तात्रय मारकड, महादेव मारकड, पैलवान महेश मारकड, शिवम काळे, गणेश साळे, युवराज मारकड, नाथा मारकड, शुभम मारकड, विराज वळकुंदे यांच्यासह इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
या ठिकाणी आमचे सहकारी मारुती मारकड सर यांच्या आईचं निधन होऊन 3 दिवस झाले, आज तिसरा झाला. परंतु या ठिकाणी आम्ही वृक्ष लागवड करीत आहे. याचं कारण असं आहे की आईची दोन्ही फुफ्फुसं बंद पडून मेंदूला जाणारा ऑक्सिजनचा पुरवठा बंद झाला, त्या ठिकाणी त्यांचा शेवटचा श्वास झाला. परंतु शेवटच्या श्वासाची यात एक अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की शेकडो किलोमीटर आपल्या लेकराला भेटायला जाती काय आणि त्या ठिकाणी आपल्या लेकराच्या मांडीवर शेवटचा श्वास घेती काय, ही एक अभिमानास्पद दुःख जरी असलं, दुःखद जरी घटना असली तर ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे असं मला वाटतं. परंतु त्या आईचा शेवट हा दमा या आजारामुळं ऑक्सिजनच्या अभावी झाला. त्याची एक खंत सरांच्या मनाला लागून राहिली आणि त्या खंतेपोटी त्यांनी आईच्या अस्थि विसर्जना दिवशीच एक काय 10-5 झाडं लावून एक ऑक्सिजनचं काय महत्त्व असतं हे एक समाजासमोर एक चांगला आदर्श निर्माण केला आहे आणि त्या त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या झाडांचं संगोपन सरांचीच जबाबदारी नाही तर आपल्या सर्व सहकाऱ्यांची, मित्रांची जबाबदारी आहे की ती ह्या झाडांची वाढ करणं, त्याचं संगोपन करणं आणि एक ऑक्सिजनचं काय महत्त्व असतं, एक शिक्षकी पेशा, एक शिकलेला माणूस हा एक गावासमोर काहीतरी आदर्श, या दुःखामध्ये सुद्धा काहीतरी आदर्श निर्माण करू शकतो. या ठिकाणी आपल्याला याची प्रखरतेने जाणीव झालेली आहे. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी मी सर्वांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.